राम राम मित्रांनो, आज आमच्याकडे आंबे लावायला स्पेशल गेस्ट आणलेले आणि बघू शकता तुम्ही ते स्पेशल गेस्ट आमची छकुली आणि आमची ज्ञानेश्वरी. एकदम अं, झाडासाठी खड्डा खांडून राहिले, एकदम मेहनती, एकदम मेहनती. आणि अं, ती जॉब करती आणि जॉब करून एवढं असं वाटत नाही ती अशी काम करीत असं घरी, पण घरी आलं खूप काही काम करते, गायांचं वगैरे सगळं आवरते. <laughs> मित्रांनो, बघू शकता एवढा खड्डा खांडला यांनी आणि अं, हा खड्डा अजून पुरेसा नाहीये आणि अं, अजून खांडू राहिले. अं, मुलींना थोडा खड्डा अजून जास्त खोल खांडा, अं, कारण की आपल्याला झाडाला खत बीत टाकायचं आहे. अजून खतबीत अं, खत घेऊन येतो मी तोपर्यंत तोपर्यंत तुम्ही खड्डा खांडून ठेवा. होतं आणायला शेण आणायला चालू होतं थोडं आणि आमची अं, छकुली मी पण येते आणि मग चाललो आम्ही दोघं सोबत खत आणायला. आता जास्त झाड मरतं, त्याच्यामुळे ना आम्ही ना एकदम हलकं खत घेतलंय आणि ना एकदम मऊ मऊ खत घेतलंय आणि थोडं टाकायचं खालून आणि खालून टाकल्यानंतर आहे ना एकदम भुसभुशीत भुसभुशीत अशी पोकळ जागा करायची आणि त्यानंतर टाक तुम्हाला दाखवतो आम्ही व्हिडिओमध्ये. आणि अं, हे आमची जे अं, छकुलीने लगेच घेतलंय ते आणि बघू शकता चाललोय आता आम्ही झाड लावायला. आणि खड्डा रेडी झालाय का ग? झालाय रेडी वाटतं खड्डा. मग चाललोय आम्ही खड्ड्याकडं. झालाय खड्डा, खड्डा एकदम ओके असला ना मग लावून टाकतो आम्ही झाड. ओके, खड्डा थोडं खडक लागलाय वाटतं, मग बघून चेक करून सांगतो तुम्हाला खड्डा कसा आहे, भुसभुशीत करतो तसा. बघू शकता, अं, कारण खड्ड्याला कडक लागलेला एकदम खड्डा, पोकळ जागा नाही आहे. मग आता खड्डा दुसरीकडे शोधणार आहे. आता कुठं कुठं खांडावा असं चालू आहे प्लॅन. कुठं खांडावा? अं, हे बाई इथं एक झाड लावलेलं आहे, तुम्ही ते व्हिडिओमध्ये नाही आलं पण अं, आता ते पण दाखवतो आम्ही तुम्हाला. हे बघ, इथं पण एक आंब्याचं झाड लावलेलं आहे, व्हिडिओमध्ये काढलं आहे, काढायचं लक्षात नाही राहिलं. मग नंतर आम्हाला वाटलं व्हिडिओ काढावा असं वाटलं. एक झाड प्रत्येक घरात म्हणजे एक एक किंवा दोन झाड लावलीच पाहिजे पावसाळ्याचे दिवस आहे ना, कारण की ती जगून जातात नॉर्मल पाणी असले. शेट पण आले इकडं आणि अं, ते म्हटले खत मी झाड माझ्या हाताने लावायचे, मग त्यांची इच्छा असली तर ते लावतील, नाहीतर मग आम्ही स्वतः आम्ही स्वतः होणारच आहे, तसं काही काही चिंता नाही. आणि ब- बघू शकता आमची छकुली एकदम एकदम चिल आहे आणि खूप भारी स्माईल आहे तिची.
फाड ना पिशवी, फाड ना पिशवी, फाड ना. ए, ए, पिशवी फाड.
आणि अं, हे ब- आम्हाला जागा शोधलेली आहे आणि अं, एकदम भुसभुशीमध्ये जागा, झाड पडू पडलं बरं का, झाड लक्ष द्या. आणि हे बा आमची ज्ञानू काम करू राहिली, भरपूर काम करू राहिली. आमचे नाशिककर काय शांतच बसले, नाशिककर शांतच साईडला डायरेक्ट बाजूला डायरेक्ट झाडाचा शेंडा पकडून डायरेक्ट उभे राहिले. आणि आमचे संगमनेरचे पट आमचे हर्षुल भाऊ आले, संगमनेरला कॉलेजला असतो, सह्याद्री कॉलेजला असतो आणि अं, एकदम टॉप टॉपच्या विद्यार्थ्यांमध्ये बसण्याचं काम असतं त्याचं, एकदम टॉप. आणि अं, हे बा बघू शकता आमच्या ज्ञानेश्वरीने एकदम भारी क्लासमध्ये खड्डा खांडलाय आणि अं, खत आम्ही आणले आणि ते खत नेमकी त्या खड्ड्याला टाकून टाकले. आता परत ते खत आणवायला गेले, ते खत हे बा खताची टोकली पण आणली नवी.
बघू शकता खड्डा खंडा खंडा यायला आमच्या आमच्या हर्षू वाट बघत होतो आम्ही. आणि हर्षू कधी येईन असं बघत होतो, पण हर्षू आला आणि डायरेक्ट खड्डा एकदम ओके मध्ये झालाय क्लासमध्ये. आणि खड्ड्याचा नादच नाही, खड्डा एकदम खोल. अर्जुन खंडा थोडासा खोल. हे बाई नुसते झाड घेऊन ब- उभे राहिले का. आता थोडे मऊ मा भुसभुशीत आहे ना, थोडी मात मऊ मऊ खत टाक रे. नॉर्मल नॉर्मल खत टाकलंय, लय खत टाकलं झाडं जाईन मरून, त्याच्यामुळं आमचे नाशिककर नॉर्मल खत टाकू राहिले. आणि थोडी माती टाकली भुसभुशीत, एकदम भुसभुशीत पोकळ जागा केलेली खाली. आणि पोकळच जागा पाहिजे, कारण की ना तिचे मुळे आहे ना वाढायला आहे ना थोडं चांगलं असतं. आणि आता बघू शकता आमचे खोलू राहिले कागद आमची छकुली. सगळे असे चिंतेचे गंभीर विषय, जसं काय असं गंभीर विषयमध्ये सगळे बसले. आम्हाला झाडच लावायचं आहे, पण हे बघ झाड लावलंय एकदम उभं.
पाणी आणा ना. पाणी काय लगेच टाकतात.
हे बघ झाड उभं केलंय. पाण्याची गरज आहे आपल्याला, पण आमचे सगळे सांगकामे लगेच एकामेकाला सांगू राहिले पाणी आण पाणी आण. एकदम भुसभुशीत जागा केली एकदम. आणि झाड हां परत एक नॉर्मल खत टाकलं, लई नका टाकू मॅडम, नाहीतर आमच्या झाडाचं डायरेक्ट विल्हेवाटला एक स्वर्गवास होऊन जाईल डायरेक्ट.
परत एकदा खत टाकून देतो.
आणि एकतर झाडं एकदम आम्ही एकदम मायेने वाढवणार आहे त्याला झाडाला. नीलपेंट पाहू शकता, ते जाहिरातमध्ये नाही का नीलपेंट दाखवता काही काही जाहिरातमध्ये नीलपेंट पण पाहू शकता तुम्ही. आणि आमच्या हर्ष एकदम विचारात पडले, गंभीर विचारामध्ये आहे, काय विक्री मारता काय माहिती काय त्यांना, विक्री मारायला बोट करायचं सवय त्यांना. आणि हे आमची खोरं आणि हे आमचं हे फावडं, अशी हे दोन साहित्य लागत. आणि हे आमचं अशा रीतीने एक हा झालं. आळं करून घ्या, व्यवस्थित आळं करून घ्या,
बस तेवढं.
व्यवस्थित आळं बिळं करून घ्या. काय आणायला चालली? पाणी आणायला चालली. पाणी झाडला तिकडे ठेवला होता पहिले, पहिले झाड तिकडे लावायचं होतं, पण ते झाड कॅन्सल झालं मग आता इकडं. आणि आरच्या विचार करू नको ना एवढा विचार करू राहिला, त्याला दम दिला. आता तो लागला हे खोरे खोऱ्याने आळं बिळं बनवून घेतलं. आमची छकुली पण खूप मेहनती आहे, पण आता ती कसं लग्न झालं, जॉबला लागल्यापासून आहे ना काम करायचं सवय कमी झाली. चांगला होतो राहिले. नॉर्मल टाका, शिपडून टाका डायरेक्ट, एका जागेवर नका टाकू बरं का,
खत टाकू का वरून?
नका बस. झाडा झाड जाजीन स्वर्गवास. हे बघ आमचं झाडाचं काम एकदम ओके मध्ये झालं. तुम्ही पण अशा पद्धतीने एक झाड लावायचा प्रयत्न करा घरी, आणि झाड लावा. आंबे आपल्या पोरांना खायला येतील, नाहीतर आपल्याला पण खायला येतील. आपण जगलो तर आंबे आपल्या पोरा बाळांना खायला येतील शंभर टक्के.
काम आणि एक आम्ही एक आंब्याचं झाड लावलेलं आहे आणि तुम्ही पण लावा आणि एकदम झाड लावा, म्हणजे झाड लावला तर पाऊस येईल. कारण की आता बघू शकता तुम्ही पाऊस पाऊस पाऊसच होऊ नाही राहिला आपल्याला. पहिल्यांदा दोन तीन पाऊस चांगले झाले ना, आता पाऊसच होऊ नाही राहिले. तुम्ही पण झाड बीड लावा आणि मग लावलं तर पाऊस येईल ना. तुम्ही पण एक प्रत्येक जणांनी एक आंब्याचं झाड लावलं पाहिजे. आंब्याचं कोणतं पण म्हणा, पण लावलं पाहिजे ना एक झाड दरवर्षी.
तर मित्रांनो, आमच्या ऋषी नानाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
आणि शेवट ते बेल आयकॉन असतं का, ते दाबायला विसरू नका, ते दाबा तुम्ही.